नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी मी उठले, ब्रश वगैरे केला आणि आज माझ्या मागे स्वयंपाक बनवायची खूपच जास्त घाई होती, कारण आज मला थोडासा जास्त स्वयंपाक बनवायचा होता. ते कशासाठी तुम्हाला पुढे कळेलच. मग मी लागले पटकन स्वयंपाकाला आणि आज मला पनीर भुर्जी बनवायची होती भाजीमध्ये, पण मी जाऊन आले आणि डेअरी बंदच होती, तेवढ्या सकाळी चालू नव्हती. मग काय आता प्रश्न पडला होता मोठा की भाजीला काय बनवू काय बनवू. त्यात मला मग मसुरीची डाळ दिसली आणि म्हणलं आता हेच बनवू. थोडेसे चणे वगैरे होते ते फ्राय केले नाश्त्यासाठी आणि मसुरीची डाळ बनवली भाजी म्हणून. सो आज जायचं होतं मला नवरा माझा नवसाचा 2 बघायला आणि त्यासाठीच मला आत्ताच थोड्या एक्स्ट्रा चपात्या बनवायच्या होत्या रात्रीसाठी, कारण परत आल्यानंतर मूवीवरून मी स्वयंपाक बनवणं माझ्याच्याने पॉसिबल नव्हतं. त्यामुळे मग इकडे भाजीसाठी कांदा वगैरे चिरून घेतला. आणि चला आता थोडंसं मूवीबद्दल बोलूया. तर नवरा माझा नवसाचा 2 आमच्या लहानपणीचा मूवी, जो की म्हणजे आमच्या बालपणाला खूप त्याने हसवलं आणि खूप जास्त फेमस पण होता. सो त्याचा आता पार्ट 2 आलेला आहे आणि मी त्यासाठीच खूप जास्त एक्सायटेड होते. जेव्हापासून अनाऊन्समेंट झाली की येणार आहे तेव्हापासूनच डिसाईड केलं होतं की फर्स्ट डे फर्स्ट शो जायचा, पण ते काही पॉसिबल झालं नाही ऑफिसमुळे. पण इव्हिनिंगला मी जाऊ शकते, त्यामुळे लवकर घरी आले आणि थोडासा आराम केला, कारण 2 तासाचा गॅप होता. सो थोडासा आराम झाल्यानंतर मग थोडं नाश्ता वगैरे ते तुम्हाला दिसेलच पुढे व्हिडिओमध्ये. बाय the way जाऊ द्या, आपण मूवीबद्दल बोलू. तर सर्व बालपणीचे ते फेमस फेमस ॲक्टर, कलाकार अशोक सराफ, सचिन पिळगावकर, त्यानंतर सुप्रिया पिळगावकर, या सर्वांना स्क्रीनवर बघण्याची मला खूप जास्त एक्साइटमेंट होती. आणि त्यातल्या त्यात माझा favourite star, superstar Swapnil Joshi, ऐ ग, म्हणजे ते पण येणार होते, तर त्यामुळे तर माझी खूप जास्त एक्साइटमेंट होती, वाढली होती त्यांना स्क्रीनवर बघण्यासाठी. आणि आणखीन एक लकीली गोष्ट झाली की मी त्यांना स्टोरीमध्ये मेन्शन केलं आणि त्यांनी मेन्शन बॅक दिलं, त्यामुळे तर माझा आजचा दिवसच बनला. सो हे आलं होतं, तूप आणलं होतं मी येताना, त्याला अनबॉक्स केलं आणि त्याचा शिरा बनवला पटकन नाश्त्यासाठी आणि तेच खाऊन मी मूवीला जाणार होते. बाहेर काही खायची इच्छा नव्हती त्यामुळे. आणि तर मूवीबद्दल सांगायचं झालं तर मूवी पाहून आल्यानंतरचा आता हा रिव्ह्यू देते मी तुम्हाला. मूवी खरंच खूप जास्त छान होता आणि मी कधीच आत्तापर्यंत जेवढा पण मराठी मूवीजला गेले तसं मी युज्वली मराठी मूवीजलाच जाते, पण आत्तापर्यंत मी जेवढ्या पण मूवीजला गेले मराठी तर तेवढ्यांना म्हणजे कधीच एवढं थिएटर मला फुल दिसलेलं नाही की आज होतं. आपण हिंदी मूवीजला खूप असं पैसे, तिकीटसुद्धा जास्त असतं, तेवढे पैसे देऊन हिंदी मूवीज बघायला जातो.
पण मराठी मूवीज पण आता खूप छान छान येत आहेत, तर त्यांना पण सपोर्ट केलाच पाहिजे. आणि हा मूवी तर ऑब्वियसली बघण्यासारखा होताच, त्यामुळे रिग्रेट तर तुम्हाला होणारच नाही. तुमचा पैसा वसूल होणार आहे ह्या मूवी बघून. नवरा माझा नवसाचा 2. तर मी बनवते तुपातला शिरा आणि हा बनवताना मला तर मम्मीचीच आठवण आली, कारण माझी मम्मी जी आहे ती खूप छान तुपातला शिरा बनवते, मला तो खूप जास्त आवडतो सुद्धा. आणि लास्ट ब्लॉगवर तुम्ही खूप छान छान कमेंट केल्या, छान रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद. सो शिरा वगैरे खाऊन मग मी पटकन तयार झाले मूवीला जाण्यासाठी. तुम्ही पाहिला का नाही नवरा माझा नवसाचा 2 नक्की मला कमेंट करून सांगा आणि पाहिला नसेल तर एकदा जाऊनच या, तुम्हाला रिग्रेट कधीच होणार नाही. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि व्लॉग्स एन्जॉय करा. Thank you so much for watching आणि असाच मला सपोर्ट करत राहा. चला भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, take care, love you all.